आंदोलकांवर लाठी हल्ला करणाऱ्या दोषींवर गुन्हे दाखल करा, कैलास गोरंट्याल. परभणी इथं घडलेली घटना अत्यंत निषेधार्ह असून या घटनेच्या निषेधार्थ आंदोलन करणाऱ्या आंदोलकांवर लाठी हल्ला करणाऱ्या दोषी पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांवर तात्काळ गुन्हा दाखल करा, अशी मागणी माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी आज जालन्यात केली आहे. परभणी इथं संविधानाची प्रतिकृती असलेल्या पुस्तकाची विटंबना केल्याच्या निषेधार्थ आज शुक्रवारी जालना येथील अंबड चौफुली परिसरात आंबेडकरी संघटनांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या रास्ता रोको आंदोलनात जालन्याचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी सहभागी होऊन सदर घटनेचा निषेध नोंदवला. या आंदोलनानंतर बोलताना गोरंट्याल म्हणाले की, परभणी इथं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानाची प्रतिकृती असलेल्या पुस्तकाची विटंबना करून आज काही समाजकंटक मुद्दाम वातावरण बिघडवण्याचं काम केलंय. या घटनेच्या निषेधार्थ परभणी इथं लोकशाही पद्धतीनं आंदोलन करणाऱ्या आंदोलकांवर उपस्थित पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी लाठी हल्ला केला. सदर लाठी हल्ल्याची सखोल चौकशी करून दोषींवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी, गुन्हा दाखल न केल्यास आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी दिलाय.
सर, मला काय सांगणार आज आंदोलन या ठिकाणी?
हे बघा, परभणीमध्ये जे घटना झाली त्याचे निषेधार्थ आंबेडकरी जनताने जे मोर्चा काढला, त्या मोर्चावर पोलिसांनी जे लाठी हल्ला केला आणि काही लोकांना त्यांनी अटक केले, गुन्हे दाखल केले, त्याच्या निषेधार्थ हा रस्ता रोको होता. आज अल्टिमेटम होता. मला जस्ट माहीत पडला आणि मी इथं भेटायला आलो. सन्मान्य ब्रह्मानंद चव्हाण असेल, सन्मान्य संदीप खरात असेल, आमचे दिनकर दादा असेल, त्या लोकांनी मदतीसाठी मी इथं आलेलो आहे. शांततेने आम्ही आता हे आंदोलन थोड्या वेळानंतर समाप्त करणार आहे आणि एक अल्टिमेटम आहे, जर त्या अधिकारी आणि ज्या कर्मचाऱ्यावर गुन्हे दाखल नाही झाले की कारवाई नाही केली तर एक आंदोलनाचा आणखीन एक भाग पुढे ठरण्याचा ठरलेला आहे. यांना मी सांगितलं, जर आपण जालना बंद करायचा तुम्ही डिसाईड करत असेल तर
बाबासाहेब आंबेडकरांचा,
आपण काय करू?
बाबासाहेब आंबेडकरांचा.
जर जालना बंद करायचं असेल
थांबलं पाहिजे परभणीचं.
हा?
पोलिसांनी मोर्चेवाल्यांना
आणि पोलीस जे कारवाई करतात त्याला थांबला पाहिजे. आणि आंबेडकरी जनताने जर डिसाईड केले जालना बंद करायचा, तर मी त्यांना सांगितलं की मी तुमच्या सोबत आमचे जेवढे व्यापारी बंधू आहे त्यांना भेटणार आहे, त्यांना रिक्वेस्ट करणार आहे की आमच्या जे बंदाचा हक असेल आपण आम्हाला मदत करा. त्यासाठी मी विनंती करणार आहे आणि निश्चित जे आपले आमचे आंदोलनकर जे डिसाईड करणार त्याच्या पाठीशी मी आहे, एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.